नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींच्या शिपाई असो, देवींच्या राखणदार असो, देवी असो, देव असो, अशी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, अभ्यास करून रिसर्च करून वारवडधाऱ्या माणसांकडून आणि लोकाला आलेले अनुभवावरून आमच्या गुरूंकडून आम्ही तुम्हाला माहिती देत असतो आणि सांगण्याचा तुम्हाला कर्तव्य करतो, जेणेकरून तुम्ही कुठेही फसला नाही पाहिजे. देवाधिकांची संपूर्ण माहिती ही तुम्हाला प्राप्त व्हावी म्हणून आम्ही झुंजत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. चेडागोटाचा इतिहास असो, देवाधिकांचा इतिहास असो, अशा गुपित माहिती असो, अशा गुपित माहिती तुम्हाला कुठल्याही यूट्यूब चॅनलवर बघायला देखील भेटत नाही किंवा त्याचा लाईव्ह प्रूफ देखील तुम्हाला दाखवत नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. ते दाखवण्याचं काम, देण्याचं काम, जळातलं तळातलं काढण्याचं काम हे शोध अस्तित्वाचं असं प्रथम पहिलं चॅनल आहे मित्रांनो, जे तुम्हाला सांगत असतं आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला कुठलीही समस्या बघायची असेल, चेडागोट्याविषयी शंका विचारायची असेल, घरामध्ये भानामती केलेली असेल, करणी भानामती, कुठलीही शंका जर तुम्हाला बघायची असेल, गेनमाळविषयी शंका असो, गुरूंविषयी शंका असो, कुठलीही शंका जर तुम्हाला विचारायची असेल, कौल लावून बघायचं असेल, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय आटे दिले आहेत बघा, त्या आटे वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, बऱ्यांदा मी असं पाहिलं आहे, बऱ्यांदा प्रत्यक्ष देखील पाहिलं आहे, कोणाकोणाच्या मुखातून आलेलं देखील मी पाहिलेलं. टायटल बघून तर तुम्हाला कळलंच असेल मी कुठल्या टॉपिकवर आज तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचे नेत्र खुलले पाहिजे, लक्षात ठेवा. काय लोकांचं बऱ्यांदा ऐकलेलं आहे की लखाबाई हीच काळूबाई आहे, लखाबाई हीच अंबाबाई आहे. ठीक आहे, जरी सगळ्यांचे रूप एक असले, आदिमाया आदिशक्ती एकच आहे. काली अशा कितीतर प्रकारचे आहेत, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलंच. भरपूर अवतार हे पार्वतीचे देखील आहेत, त्याच्यानंतर मित्रांनो तसं म्हणलं गेलो सतीचे देखील आहेत, महालक्ष्मीचे देखील आहेत, जे की विष्णूंची बायको त्यांचे देखील अवतार आहेत. या देवीच्या अवतारात भरपूर देवीचे गणांचे वगैरे अवतार आहेत की जेणेकरून माणूस उलजनमध्ये जातो. पण प्रसिद्ध आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये एकच आहे, शिवशंभू पार्वती असं आपलं प्रसिद्ध आहे की फक्त आपल्या जे भारतामध्ये पूजलं जातं शिवशंभूंना, पार्वतीला, विष्णूंना, त्याच्यानंतर लक्ष्मी आईला असं हे पूजलं जातं. मग त्यांच्याच लोकांच्या अवतार म्हणून काय प्रत्येक धर्मामध्ये ते मानणारा देव म्हणजे शिवशंभू असो किंवा हे तिन्ही जगाचे स्वामी असो. मग लोकांना ते वाटतं की यांचाच अवतार आहे, पण त्यांचाच अवतार आहे, पण तसं नसून मित्रांनो त्यांच्या गणाचा देखील अवतार आहे, त्यांच्या जटामधून काळभैरवनाथाची उत्पत्ती झाली. असे भरपूर उत्पत्ती म्हणजे त्यांच्याच अंगाच्या वस्तूंमुळे पण देखील झालेलं आहे, पण लोकांना ते माहीत नाही. म्हणून काही लोकांना हे इतिहास देखील माहीत नाही. काय काय लोकांनी लिहायचं म्हणून काय काय पुस्तकं लिहिली, काय काय निग्रह, काय ना काय चुक्या बारीक ना बारीक झालेल्या आहेत, जेणेकरून बाबा की भरटकण्याचं काम आपल्या इकडे तिकडे कुठं ना कुठं होत असतं, हे मात्र लक्षात. पण त्याच्यातनं देखील आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करत असतो, जेणेकरून बाबा तुम्हाला खऱ्या माहिती कळावं. पहिला एवढं साधन नसायचं, मोबाईल नसायचं, इंटरनेट नसायचं, म्हणून एवढं साधन नसल्यामुळे काय काय लोकं फक्त जे बोलेल तेच ऐकायचं आणि तसे करायचे. पण आता मित्रांनो बारीक ना बारीक गोष्टी तुम्हाला यूट्यूबवर असो, इंटरनेटवर असो, काही गोष्टी तुम्हाला सांगण्यास येतात आणि तुम्हाला देखील ऐकायला देखील मित्रांनो ते सोपं जातं, हे मात्र लक्षात ठेवा. मग आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो, लक्ष्मी आईला जळातून कोण बाहेर काढते व लक्ष्मी आईची गेनमाळ कुणी करावी, कशासाठी करावी, हे देखील मी तुम्हाला आजच्या टॉपिकमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्णपणे बघा. जर संपूर्णपणे व्हिडिओ बघितला तर तुम्ही लखाबाईचे भक्त असाल, लक्ष्मी आईचे भक्त असाल, जरी मरी तरीचे भक्त असाल, गाडेवानांचे भक्त असाल, कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे भक्त असाल, तर तुमच्यासाठी ही माहिती मित्रांनो संपूर्णपणे काम करून जाणार आहे. आजकाल कसं झालेलं आहे मित्रांनो, ह्या पंथाला नावं ठेवायची, स्वतःचा पंथ वैशिष्ट्य वाढवून घ्यायचं, स्वतःचं वैशिष्ट्य वाढवून घ्यायचं, ह्या पंथाला नावं ठेवायची, त्या पंथांना नावं ठेवायचं, स्वतःचा पंथ कसा मोठा होतो ते बघतात आजकाल लोक मित्रांनो. आणि देवरस पण 100%मधनं मित्रांनो फक्त 10%च देवरस पण हा खा, बाकीचा सगळं जोड जमाटा फक्त गाद्या मोठ्या करायच्या, मूर्त्या गोट मोठ्या करायच्या, उगाच नकली चेडे बनवून ठेवायचे, बळच म्हणायचं असं बळच तसं म्हणायचं. म्हणजे सांगायचा उद्देशच की बिना पैशाचं कमवायचं कसं हे ह्यांच्याकडून शिकलं पाहिजे. आमची गादी ही मित्रांनो वारवडीधाऱ्यांकडून असती. वारवडीधाऱ्यांनी जेव्हा आम्हाला ज्ञान दिलं, आमच्या गुरूंनी प्लस आम्हाला ज्ञान दिलं, मार्गदर्शन केलं, त्या मार्गदर्शनाच्या खाली आम्ही चालत असतो मित्रांनो. असं मित्रांनो अशा भरपूर तुम्ही व्हिडिओ पाहिले असाल, पण चेड्या गोट्यांविषयी, वनस्पतीविषयी, कंगनाविषयी म्हणा, कोण अशा गुपित माहिती हो तुम्हाला कोणी दिलं ना, त्या ह्या चॅनलने दिलेल्या आहेत. तुम्ही कधीही सर्च करून बघा किंवा तुम्ही कितीही सर्च केलं तरी फक्त माझ्या चॅनलवर दिसेल, कारण मी खऱ्यावर माहिती देत असतो, कारण खरं सांगण्याला मरण नाही. मग काय लोक म्हणतात, दादा आम्हाला वरकडची लखाबाई आहे किंवा लक्ष्मी आई आहे, चिवरीची लक्ष्मी आहे, मग आम्ही ह्या या बुवाकडनं असं असं आम्ही गेनमाळ करू शकतो का? सर्वप्रथम गेनमाळ म्हणजे काय किंवा ज्ञानमाळ म्हणजे काय किंवा मित्रांनो पटावर बसणं म्हणजे काय, तर हे समजून घ्या. गेनमाळ मित्रांनो हे हौसेने केले जाते, जसं की वरात काढली जाते, त्याच्यानंतर काय काय तर लोक आता DJ वापरायला लागलेले आहेत, म्हणजे डेव्हलप झालं ना, DJ वापरायला लागलेले आहेत. त्याच्यानंतर मग रथ झाला, तसला लय मोठा रथ केला, त्याच्यानंतर नाचणाऱ्या बाया तिथं नाचल्या, फक्त म्हणजे सांगायचा उद्देश मी माझ्या डोळ्याने बघितलेलं प्रत्यक्ष. मग तुम्ही हौसापोटी करता, मंडप झाला, हे झाला, पण खरी गेनमाळ, खरा पटवर बसायचा कार्यक्रम म्हणजे मित्रांनो घरगुती 5 पावलं काढणे, त्याच्यानंतर तिथं काय असेल ते काय असेल ते धिंगाणा वगैरे करणे, म्हणजे साधंसुद्धा गाण्यांचा धिंगाणा करणे, 5 पावले काढणे, घरात देव आणणे, कार्यक्रम करणे, गोड नैवेद्य करणे. त्याच्यानंतर मित्रांनो जे काही इंगळाचं स्नान असेल, अंबाबाईचं काय असेल ते स्नान असेल, त्याच्यानंतर तेवढं करणे, कानं भरणे, निघून जाणे. आणि हे बी पद्धत पहिल्याच्या काळात गुपित चालायची. जसं की आता जसं मार्केटिंग आहे, सोनं नाणं घालून दाखवण्याचं हे जसं मार्केटिंग आहे, पहिलं तसं नसायचं. पटवर बसण्याचं लोकांना पहिल्यापासून काय माहीत नव्हतं, फक्त कानं फुकायचे, मंत्र घ्यायचा आणि गुरूंचं सांगितलं तशी सेवा करायची, कारण त्याचा शिष्य बी तसा असायचा आणि गुरु पण पक्का असायचा. आताचं कसं झालेलं आहे मित्रांनो, ज्या गुरुला ज्ञान नाही तोच गुरु मित्रांनो पुढं पुढं करतोय, ज्याला ह्याच्यातलं गमत मत माहीत नाही तो देवरस पण करतो. सांगायचा उद्देश एवढाच आहे माझा. मग काय काय लोकांनी काय चालू केलं मित्रांनो, जेव्हा जेव्हा पोतराज मित्रांनो कमी झाले, म्हणजे की त्यांना वागणूक कमी प्रमाणे भेटायला लागली कुठं पण. आणि हे कसं आहे, या पुणा मुंबई साईड म्हणा किंवा असे डागदागिने घालणारे लोक गुरुवर यांनी काय केलं की मित्रांनो मग लखाबाई पण आपण गेनमाळच करायची, काळूबाईची बी गेनमाळ करायची, अंबाबाई नसेल तरी गेनमाळ करायची, सगळ्या देवांची गेनमाळ आपणच करायची. मग मित्रांनो सांगा, प्रत्येकाला हा पंथ आहे. तसंच की मित्रांनो पोतराजांचा वेगळा पंथ आहे, द्वितीय पंथांचा वेगळा पंथ आहे, त्याच्यानंतर मित्रांनो नाथ पंथ वेगळा आहे, त्याच्यानंतर मित्रांनो देवीच्या अंबाबाईचे जी काय असतील मित्रांनो गादी पंथ हा वेगळा आहे. म्हणजे प्रत्येक वेगवेगळा, प्रत्येक देवांची गादी, प्रत्येक देवांना काय ना काय कुठल्या ना कुठल्या मित्रांनो जातीला हा मानपान देवींनी दिलेला आहे. बरोबर ना? प्रत्येक जातीला हा मानपान देवीने कुठल्या ना कुठल्या ह्याला दिलेला आहे. काय काय लोक काय करतात, ह्याच्या अंगात काळूबाई आले, ह्याच्याकडे एवढा डाग दागिना आहे, किंवा ह्याच्या अंगामध्ये माहूरगडची रेणुका आली, ह्याच्याकडे एवढा डाग डाग आहे, चला मग पोतराजाचा कार्यक्रम ह्याच्याकडेच करू. मित्रांनो जसंच की अंबाबाईला जागं करण्यासाठी किंवा आरती करण्यासाठी गोंधळाचा मान आहे, शंभळाचा मान आहे, तसंच मित्रांनो हे लक्षात ठेवा, धावजी पाटलांना तिथल्या लोयवाशांचा मान आहे, आगुरी लोकांचा मान आहे, काळूबाईला मांढरगडावर मित्रांनो तिथं मांढरेंना मान आहे, म्हणजेच कुळापासून जे चालायला त्यांचे रीतिरिवाज चाललेले त्यांना मान आहे. तसंच मित्रांनो लक्षात घ्या, कधी पण तुम्ही पोतराजांना शेवट वरकडची लखाबाई जळातून बाहेरच येऊ शकत नाही. जर लक्ष्मीचे कुठलेही तुम्ही काम करत असाल किंवा घेणमाळ देखील त्यांच्याविषयी करत असाल लक्ष्मी मर्याई जरीची, तर तुम्हाला पोतराजांकडूनच मानपान करावं लागतो, हे मात्र लक्षात ठेवा. कारण किती तर पोतराजांनी मित्रांनो त्या गोष्टीला त्याग देखील केलेला आहे, भक्तिभावानं त्याग केलेला आहे. तुमच्या आमच्यासाठी काय काय पोतराजांनी मित्रांनो म्हणजेच की गाडेवाण्याने बली देखील दिलेला आहे. शेंद्रातल्या मांगेराचा किस्सा तुम्हाला माहीतच असावं, देवरूपी अवतारच होते मित्रांनो, पण या जगाला ते सांगून गेले की आम्ही कशामुळे कसं काय आमचा अपघात झाला किंवा आम्ही कशा संजीवनी समाधी घेतली हे देखील सांगून गेलेलं आहे. देवाला मित्रांनो जात पात हा नसती, पंथ वेगवेगळा पडत गेला, तू नीच मी उच्च हे पडत गेलं मित्रांनो. पण वरकडच्या लखाबाईला पोतराजाचाच मान आहे. जर वरकडच्या लखाबाईचं तुम्हाला कुठलंही कार्य करून घ्यायचं असेल, लखाबाई असो, लक्ष्मी आई असो, चिवरीची आई असो, दहिवडीची लक्ष्मी आई असो, लखाबाई असो, कुठलीही देवी जर त्या कुळातली असेल त्याला गाडीवानच बाहेर काढू शकतो. ते साधा सोपा खेळ नाही. कुणीही कुणाच्या हातनं गेनमाळ त्याविषयी करून घेऊ नये किंवा त्यांचा कुठलाही कार्यक्रम कुणाकडनं करून घेऊ नये, ते मात्र पोतराजांकडून घ्यावा, हे मात्र लक्षात ठेवा. जेवढे पण माझ्या चॅनलवर बघतात, विश्वासानं बघतात मित्रांनो, दादा काहीतरी वेगळं सांगतोय, पण मी कुठेही हे म्हणलं नाही की मित्रांनो मी लखाबाईचा कार्यक्रम करतो, नाही. मी जेव्हा पण माझ्याकडे लोकं बघायला येतात किंवा यूट्यूबवर मी सांगतो मित्रांनो, तुम्ही लखाबाईची गेनमाळ हे पोतराजकडूनच केले पाहिजे. आजकालचं कसं झालं, सोशल मीडिया वारात गेला, हा चला दोन पैसे भेटतात, हे बी खायचं आणि ते बी खायचं, म्हणून मित्रांनो काय झालं, रीतिरिवाज हा बुडत गेला. आजकाल कोण पण उठत सुटत ह्याचा गेनमाळ करतंय, कोणाला महाकाली माहीत नाही, दक्षिणेश्वर काली माहीत नाही, कधी ते गेले ना ते देखील दीक्षा द्यायला लागलेत आजकाल. फक्त मुंडाच्या माळा घातल्या, मशानातले 2-3 इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवर व्हिडिओ टाकले की झालं, लोकं भुलले त्याला. पण त्याचा मित्रांनो त्याचा आखाडा कुठला आहे, कुठल्या आखाडा तो शिकला आहे, त्याचं प्रूफ काय आहे, हे लोकं कोण कोणाला मागत नाही. फक्त एवढंच की दिसते तसं जग हे फसत चाललेलं आहे. म्हणून म्हणतो वरकडची लखाबाईला मित्रांनो हे पोतराजांना वर काढलं, पोतरांच्या हातानंच ते वर आले. हा पोतरांच्या हातानंच मित्रांनो ते सगळं काही लिहिते. पोतरांच्या हातात शेवट आरुळे शेवट ते उठत नाही किंवा ते चालत नाही. ते पोतराज मित्रांनो, तोच पोतराज मित्रांनो तिचा गाडेवान आहे आणि त्या गाडेवानाला मानपान द्यावंच लागतो. नाहीतर आजचं कसं झालेलं आहे, मला हे देऊन आला, चला दुसऱ्याकडून गेनमाळ करून घेऊ, पोतराज राहू दे बाजूला. तर मित्रांनो तुम्हाला लखाबाईला लक्ष्मीआईला हे पोतराज लागतो आणि पोतराज शेवट देवी उठत नाही. त्यांच्याकडून पोतरांच्या हातूनच तुम्ही गेनमाळ केली पाहिजे, त्यांच्याकडनं मंत्र देखील घेतला पाहिजे, पोतराजांकडून मंत्र घेतला पाहिजे. देवीचं काय असेल ते 52 शृंगारपैकी जे तिचा शृंगार आहे ते शृंगार तुम्ही घेतला पाहिजे. तिची बांगड्याची माळ घेतली पाहिजे, कोरडा घेतला पाहिजे, 52 वीरकंगण घेतला पाहिजे, जुळी काठी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर त्यांचा मंत्र विधी विधान त्याला काय असेल ते सांगितलं पाहिजे पोतराजांनी पण, आणि तुम्ही पण तुमचं देखील कर्तव्य त्यांच्याकडनं घेणं आणि गुरुला मित्रांनो जाणलं पाहिजे, गुरुला मानलं देखील पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून म्हणतोय कुणाकडून याऱ्या गऱ्यांकडून काय गेनमाळ करत बसू नका. जाणकारी असेलच तर गेनमाळ करा, नसेल तर कुणाकडून ही गेनमाळ करू नका मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. आज मित्रांनो आदिमाया शक्तीने प्रत्येक कुळामध्ये प्रत्येक जातीला वेगवेगळा मानपान दिलेलं आहे. मांगीर बाबाला मानपान हा मांगाचाच आहे मित्रांनो, पण अख्खं जग त्यांना मानतं. लक्ष्मी आई मांगण शेवट उठत नाही मित्रांनो, किंवा पोतराज शेवट उठत नाही, ते पोतराज देखील मांगाच्याच मित्रांनो, त्याच्याच मान तिने घेते. आज प्रत्येकाच्या घरात अख्खं महाराष्ट्र जातीचं तिला मानतं. विश्वास एवढाच आहे, सांगायचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो. अंबाबाई असो, लखाबाई असो, वरकडची लक्षाबाई, कुठलीही देवी देखो असो मित्रांनो, तसंच त्यांची गेनमाळ हे त्याच लोकांकडून केली पाहिजे, त्याच गुरुवांकडून केली पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. जर यल्लमा कुणाला येत असेल, रेणुका कुणाला येत असेल, यल्लमा येत असेल मित्रांनो, मारू येत असेल, तर मित्रांनो तुम्ही ते जोगत्याकडूनच तुम्ही गेनमाळ केली पाहिजे. तिचा कानडाच बोलतो मित्रांनो, त्या कानड्याकडूनच तुम्ही गेनमाळ केली पाहिजे. जसंच यल्लमाला हा जोगती मेन आहे मित्रांनो, वरकडच्या लखाबाईला पोतराज हा मेन आहे, तसंच काळूबाईला अंबाबाईला मित्रांनो तिचा आराधी मेन, तिचा सेवक महत्त्वाचा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आता गेनमाळच्या नावाखाली काय काय लोक लुटतात, काय काय वेगळं करतात, असं केलं मंडप टाका, माझ्या गुरु येणार आहे, फळं उधळा आणि हे उधळा, हे फक्त आपलं कसं असतं मित्रांनो, एक मनानं आपण हे करतो, पण खरं काय कार्यक्रम आहे, पटावर बसणं, सवासणी जेव घालणं, निंगळाचं स्नान घेणं, काय असेल ते गाणे गुणे बोलणं, रात्रभर गाणे चालणं, हेच मेन आहे. पहिल्याचे लोक काय असायचं का मंडपच टाका, सोनंच करा, अर्धा तोळ्याची अंगठीच द्या, ह्याची अंगठी घ्या, त्याचीच अंगठी घ्या, तर पहिला लोक म्हणत नव्हती, एवढं देखावा नव्हता. पण आजकाल दिखावा भरपूर झालेला आणि सेवा कमी पडत आहे कुठं ना कुठं. प्रत्येक कोण ना कोण पोटावर पाय देत चाललेला आहे एकामेकाच्या, माझ्याकडनंच करा, मीच खाल्लं पाहिजे, मीच केलं पाहिजे, असं नाही मित्रांनो. प्रत्येक पंथांना मान देणारा पोरगा आहे. मला जरी 10 शब्द कोणी विचारले किंवा उत्तर देण्यास म्हणले, त्याला 10 शब्द उत्तर देण्याची पण ताकद आहे. एवढा इतिहास देखील वाचून बसलेलो आहे, खूप भरपूर हे कमी वयात, हे मात्र लक्षात ठेवा. हां, काय काय जेवढा मला इतिहास लखाबाईविषयी लक्ष्मीबाईविषयी माहीत नाही तेवढा इतिहास तुम्हाला एक पोतरा सांगू शकतो, कारण त्याचं कुळ त्यांच्यात गेलेलं असतं, लक्षात ठेवा. त्यांचं कुळ त्यांच्यात गेलेलं असतं, म्हणून त्यांना माझ्यासून इतिहास जास्त माहीत आहे. पण असं म्हणत नाही की मला जास्त त्यांच्यासून इतिहास माहीत आहे, नाही मित्रांनो, ते पोतराज आहेत, ते गाडेवान आहेत. पोतराज हा 7 वर्षाचा असतानाच, 8 वर्षाचा असतानाच तो पोतराज बनतो, म्हणजे की मित्रांनो आईची सेवा करायला चालू करतो. जे तेव्हा मोठा होतो सगळं ते त्यागाच्या मागाला लागतो मित्रांनो, संसारिक करतो होतो, ते देवीच्या मागं लागतो, देवीला प्रसन्न करून घेतो.
तेव्हाच तो खरा गाडीवान बनतो देवीचा, हे मात्र लक्षात ठेवा. आजकालचे उपट सुपट कोण पण येतात, कोणाची हे गेनमाळ मारतात, हे चुकीचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आणि तुम्ही करणारे देखील चुकीचे आहेत, लक्षात ठेवा. पोतराज असेल, शिकलेला पोतराज असेल, त्याला काय इतिहास माहीत असेल, त्याचा गुण असेल, XY जळातल्या तळातल्या सगळ्या काही गोष्टी माहीत असेल, त्याच्याकडनं तुम्ही गेनमाळ करून करून घ्या. लक्ष्मी आई लखाबाईची गेनमाळ हे पोतराजांकडूनच होती, बाकी कुणाकडून होत नाही. कारण ते जेव्हा जे जळात गेली म्हणजेच की मित्रांनो ते तळ्यात गेली, ते पाण्यात गेली, त्या पाण्यात मित्रांनो ना आराध्याने तिला बाहेर काढलं, ना जोगत्याने तिला बाहेर काढलं, ना तिला नातांच्या लोकांनी बाहेर काढलं, कुणीच नाही बाहेर काढलं. तिला बाहेर काढण्याचं काम कोणी केलं मित्रांनो? हे पोतराजांनी केलं. मग मान कुणाचा घेणार? ते पोतराजाचंच घेणार. म्हणून म्हणतोय वरकडच्या लखाबाईची असेल किंवा कुणालाही गुरु करायचा असेल लखाबाईचा, लक्ष्मीआईचा, हे पोतरांकडूनच केला पाहिजे, हे मात्र लक्षात. शास्त्र हे खूप मोठं आहे. मी जर शास्त्र सांगत गेलो तर मित्रांनो मला असं वाटतं व्हिडिओ खूप मोठा होत जाईल, पण मी शॉर्टकट तुम्हाला सांगितलेलं मित्रांनो, ज्याचा मन त्याला द्या, कुठेही काही करायला बघू नका आणि ढोंग्यांच्या मागं तर लागूच नका. आजकाल यूट्यूबवर कोण पण नवीन व्हिडिओ बनवते, असं झालं आणि तसं झालं, आमचेच व्हिडिओ घ्यायचे आणि कॉपी करायचे, लोकांना सांगायचे चेडा गोटा, त्या चेडा गोटाचा क बी माहीत नाही आणि घ बी माहीत नाही, ते बी लोक आजकाल चेडा गोटा विकायला लागले, देवरस पण करायला लागले. आमचे आधी जुने म्हणून आमची परंपरा चालू लागले, म्हणून आम्ही चालवत आहे, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. आणि गेनमाळ हा पोतराजच करतो लखाबाईची लक्ष्मीआईची, हे मात्र लक्षात ठेवा. आणि माझं चॅनल असं आहे, सत्यावर माहिती देत असतं. जर मला कोणी आडवं गेलं तर तशाला तसं उत्तर देखील देण्याचं काम मी करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि कोणाला काही समस्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, काय अटी आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला गेला तरी चालेल, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद.